विद्याताई पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, काँग्रेस पार्टी. आज लातूर या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या वारंवार छोट्या मुलींवर, महिलांवर होणाऱ्या बलात्कार, अत्याचाराच्या विरोधात लातूरची महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे. या सरकारला जागा करण्यासाठी, गेंड्याच्या कातड्याचं सरकार यांना जागा करण्यासाठी लातूरची महिला काँग्रेस आणि महाराष्ट्राची महिला काँग्रेस आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात अशा पद्धतीने रस्त्यावर उतरलेले आहे. मी एक आई म्हणून आज महाराष्ट्रातली कुठलीही आई शांत झोपू शकत नाही. आज आमचे मुलं बाळ पुणे मुंबईला शिक्षणाला ठेवायचे कसे, आज घरातून बाहेर काढायचं कसं, जाऊ द्यायचं कसं, कारण या महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिलेला नाही. महाराष्ट्र म्हणजे एक बिहार बनलेला आहे. यात कुठल्याही कायद्याची भीती आरोपींना राहिलेली नाही. त्यामुळे मी आज महिला काँग्रेसच्या वतीनं या सरकारचा निषेध करते. ज्या बदलापूरमध्ये घटना घडली, आज लातूर जिल्ह्यात चाकूरमध्ये घटना घडली, अशा अनेक महाराष्ट्रात घटना घडत आहेत. मात्र हे सरकार झोपीचं सोंग घेऊन आहे, कुणाला न्याय देत नाही. तर आमची मागणी आहे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी खुर्ची खाली केली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आणि बदलापूरच्या लहान मुलींवर जो अत्याचार झालाय त्या मुलींना तात्काळ त्यांना न्याय मिळावा, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी.
महिला कर्मचाऱ्यांची संख्या खूप कमी दिसते मॅडम, आपल्या सदस्यांची, महिला सदस्यांची संख्या खूप कमी दिसते आंदोलनात.
नाही सर, तालुका तालुक्यात आज आम्ही आंदोलन करतो आहोत. आज चाकूरला आंदोलन आहे, औशात आंदोलन आहे, उदगीरला आंदोलन आहे. त्यामुळे इथं आम्ही शहराचं ठेवलेलं आहे.
चालेल,
त्यामुळे आज महाराष्ट्रातली महिला ही एक न्यायाच्या भूमीने एक महिला म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो. मुलींना तुम्ही दीड हजार रुपये देऊन जी काय लाडकी बहीण म्हणता, आम्ही असं सांगतो या सरकारला, या लाडक्या बहिणीला तुम्ही तिच्या सुरक्षेची योजना द्या. तुम्ही दीड हजार रुपये न देता तिला सुरक्षितता द्या, ही मागणी या निमित्ताने मी करतो.
धन्यवाद.